आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
होय हो, आज धुलवड आहे का आणताय का नाही?
सांगतो त्या माणसाला आणायला, आपल्याला काय म्हणून देते ती.
नको नको आहो.
दुधावर बोकाडा खोबऱ्यासारखं मटण, एक नंबर क्वालिटीचं मटण.
शिजल तर ना चांगलं?
शिजतंय लागा, वापरून नुसतं शिजल.
बायको म्हणले मागच्या वेळेला अर्धा गॅस संपला.
टिबल आहे आम्ही, टिबल आणि बोकुड कसा धरणार?
बोकड जरा माणूस नको बे. या लवकर परदेशी.
नाही बघितलं अजून, बघूया
कुठं आहे?
बघू.
दाखवा कुठे आहे बोकड.
तुम्हाला सांगतो, बोकुड एक नंबर घेऊन दिल मी त्यांच्यात. ती म्हणते
अण्णा सरपंच बसले तिथं, चल तिथं जाव्या. हा
ए ना ना थांब जरा, अण्णासाहेब बसलाय. आम्ही दोघे इकडून जातो, तुम्ही दोघे इकडून जावा, धरा बरोबर. चला. ए ना ना ते काय आम्हाला दारू उघड नाही, तू अंदाज तेवढं.
काय झालं?
गोड बोलून आणा की.
कलर लावला तर
कशाला लावतो का तुला काय कळतंय?
कलर आता हायवे जावा सपला की काय नुसती नाम वाढायचा ना, सण साजरा केला पाहिजे ना आपण.
माटी ओढतो.
चला हा एक एक बारका एक.
टिपका लावायचा.
हा
लाईक चला.
आणखी चप्पल तर घालू दे.
घाला.
पण नुसती नामाट लावायची, कपडे चांगले ब्रँडेड घातले.
माझ्या विश्वास आहे का नाही तो?
तुझ्या माझा तुझ्यासाठी मी बाहेर आलो, ती कवाय तर बोलतो.
हा एकच आपलं काय ठरलं? ए, थांबा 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 ए, सगळे थांबा.
थांबा नामाट
हा, आपलं काय ठरलंय?
चुकून कसं काय पडतो?
अहो राहू दे की.
काय राहू दे की?
त्यांच्याकडून चुकून पडल्या त्यांनी काय.
शहाणे होऊ नको, चल.
अहो राहू दे, त्यांच्या घरी कशाला जायला, त्यांच्याकडनं चुकून पडल्या या.
तुला काय तगा चाल म्हणलेला, सुट्टी देत नाही त्याला.
राहू दे की आपा.
तुला एका तडाख्यात पाडेल आणि वहिनीला पण पाडेल. तू मला खरं सांग, कलर चुकून टाकलाय का?
चुकून पडलाय हो.
मुद्दाम टाकलाय.
वहिनी, सांगा की तुम्ही.
पडलाय हो.
कडाक्यात पाडेल, मुद्दाम टाकलाय म्हणायचा.
अहो ती कलर खेळत होती, मी चालली होती.
तुला घरात राहायचंय का नाही?
अहो राहायचं, त्यांच्यावर का जबरदस्ती करायला लागलाय तुम्ही?
माझ मी मला काय माझ्या माझ्या हिशोबाने चालायचं. बळा टाकला होता म्हणायचं. काय म्हणायचं? ह्यानी बळा मला बघून टाकलाय म्हणायचं अण्णाने ह्यानी.
खेळू दे म्हणजे बारकाय का तुम्ही कलर खेळायला?
असू दे बारका, वर्षा सण आहे, तुला काय कळतं का नाही?
वर्ष सण असलं म्हणून काय झालं? कलर खेळतो एवढं मोठं माणसं मग
पण मी- ते पण मी खेळलो नाही. ते फायटर ते आलता लावायला, परत नानान मला लावलंय.
कसं आहे, कसं आहे बोला आता. मुद्दाम टाकला मी सांग.
योग्य नाही बरं का हे असलं.
अहो कशाला शंकर मामा मुद्दाम टाकतोय, आम्हाला कळत नाही, आमच्या वहिनी आहे इथे.
वहिनी पण कलर कसा टाकला?
अहो मग असं टाकताना पडलाय तर.
ते.